नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, लग्न सीझन जोरदार चालू आहे सगळीकडे. आपल्याला छान छान अशा साड्या खरेदी करायच्या असतील ना, तर मी आज प्राची फॅशनमध्ये आलेली आहे. त्यांच्याकडे आता न्यू ट्रेंड आलेला आहे ना, जो आरीवर्कचे ब्लाऊज आहेत, त्यांचं असे छान अशा पैठण्या आलेल्या आहेत. तर काय काय आहेत पैठण्या, प्लस त्यांच्याकडे नऊवारी साड्या किंवा शालू स्पेशल असे काय काय साड्या आहेत ते आज आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. तुम्हाला यायचं असेल, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते, दादर ईस्टला आलात ना तुम्ही, हिंदमाता कोणालाही विचारा. हिंदमाताला तुम्ही सरळ सरळ चालत आलात ना, तुम्हाला लेफ्ट साईडलाच हे प्राची फॅशन म्हणून आहे. सुंदर असं साड्यांचं आणि इथे होलसेलचं आहे. तुम्हाला अगदी 200 रुपयापासून साड्या स्टार्ट आहेत. ते तुम्हाला प्युअर पैठणी, तर तुम्हाला कांजीवरम, आरी वर्कचे ब्लाऊज असणारे छान असे कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. तर आतमध्ये जाऊन आपण काय काय कलेक्शन आहे ते आज आपण बघणार आहोत प्राची फॅशनमध्ये. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आतमध्ये जाऊन बघूया काय काय कलेक्शन आहेत ते प्राची फॅशन दादर हिंदमाताला. स्टेशन आहे दादर ईस्ट. इकडनं तुम्ही आलात ना तर तुम्हाला सरळ राईटला जायचं आहे. हा बघा, हे इकडे आलात ना, हे कैलास लस्सी फेमस आहे, त्याच्या तुम्ही राईटनीच जायचं आहे. हा हिंदमाता रोड आहे. हा बघा, इकडनं आपल्याला सरळ जायचं आहे. इथे साड्यांचं स्पेशलिस्ट असे दुकान आहेत. हिंदमाता रोड आहे हा पूर्ण. होलसेल साड्यांचं कलेक्शन आहे हे प्राची फॅशन. खूप मोठं असं शॉप आहे दादर हिंदमाताला. त्यांच्या इथे सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला अवेलेबल मिळतील आणि गर्दी पण आतमध्ये भरपूर असते. हा प्राची फॅशन आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन काय कलेक्शन आहे ते बघणार आहोत. ही लग्न सीझन चालू आहे, सगळीकडे लग्नाची जोरदार तयारी चालू आहे. तर आता आपण कसं लग्न म्हटलं का आपल्याला मेन उभं राहतं ते साड्या. तर आता कसं न्यू फॅशन आलेली आहे एम्ब्रॉयडरी ब्लाऊजची. तर ते छान छान एम्ब्रॉयडरी ब्लाऊज तुम्हाला आता आज आपण बघणार आहोत प्राची कलेक्शनमध्ये. प्राची फॅशन ना, प्राची फॅशनमध्ये. तर यांच्याकडे ना एम्ब्रॉयडरी ब्लाऊजचे छान अशा पैठण्या आलेल्या आहेत. तर छान छान असे कलेक्शन आज आपण बघणार आहोत. ते बघा, सुंदर असे मोराच्या डिझाईनमध्ये आलेले आहेत आणि कलर्स पण बघा, छान अशी कलर्स आहेत. आणि पैठणी आहे ना, ही पैठणी आहे. तर त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 3000, 3500 पासून.
ओके, 3500. आणि त्याचं पदर पण बघा, खूप सुंदर असा कॉन्ट्रास्ट कलर आहे. बुट्ट्या, मोर बघू शकता तुम्ही, खूप छान छान असं आहे. आणि बॉर्डर पण बघा त्याची खूप पूर्ण अशी आहे.
ऑल ओव्हर.
ओके, आणि पूर्ण असं मोरपिसी कलर आहे ना हा?
ओके.
कलर वगैरे पाहिजे ना, कलर पण तुम्हाला 8 ते 10 कलर बघायला भेटणार.
ओके, 8 ते 10 कलर.
और सगळे मध्ये तुम्हाला ब्लाऊज, बुट्टी वगैरे सगळे वेगळे वेगळे आहे ना.
ओके, आणि कलर्स मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊज तुम्ही परत बघा एकदा, पूर्ण असं भरलेला ब्लाऊज आहे हे बघा. आणि त्याच्यात कलर बघा आणि प्रत्येकाच्या साडीवर हे बघा सुंदर सुंदर असे तुम्हाला ब्लाऊज पीस येणार आहेत हे बघा.
म्हणजे याच्यामध्ये बघा, बारीक बुट्टी पाहिजे, बारीक डिझाईन पण आहे. मोठी मोराच्या डिझाईन पाहिजे तो पण भेटणार तुम्हाला.
ओके, ओके, मोराचा डिझाईन वेगवेगळं आहे डिझाईन हे बघा, छान छान असं हे बघा.
प्रत्येकला तुम्हाला 8 ते 10 कलर येणार.
बुट्ट्या पाहिजे असे बुट्ट्या आहेत तुम्हाला, वेगवेगळे आहेत, पण प्रत्येकाचा ब्लाऊज. आता एक ब्लाऊज पीस उघडून दाखवणार का?
असे बघा. और हे सगळे काय आरी वर्क ब्लाऊज दिले आहे.
ओके, आरी वर्कचं.
हा, पुरा ब्रायडल लुक आहे.
मंडळी, आपल्याला कसं बाहेर आता कसं आरी वर्क करण्यासाठी आपल्याला 10 ते 15 हजार रुपयाचा चार्ज लागतो, पण आपल्याला 3500 रुपयामध्ये साडी विथ तुम्हाला आरी वर्क केलेला ब्लाऊज मिळतोय. आणि हे बघा, दोन्ही हाताला वर्क आहे आणि हा वर्क वगैरे निघणार वगैरे नाही ना?
नाही नाही, हे सगळे नाही निघणार, हे सगळे हँडवर्क केले आहे ना.
ओके, हँडवर्क आहे. हे बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, छान असं मोराचं आरी वर्क केलेलं आहे, सुंदर असं कलेक्शन आहे.
त्याच्यामध्ये बघा असे,
नथ पैठणी बघूया, खूप सुंदर असा कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट आहेत ना त्याला.
त्याच्यामध्ये बघा, ही एक नथ डिझाईन आहे, पुरा नथ पैठणी, पुरा मीनाकारी काम दिलंय.
ओके, नथीचा डिझाईन आहे आणि ही पैठणी आहे. आणि मंडळी, या पैठणीमध्ये ना तुम्हाला वेगळं असं कलेक्शन दाखवते मी.
प्युअर
ह्याच्या तुम्हाला मस्त असे बघा गोंडे आहेत आणि लेस आहे.
विथ गोंडे दिले, बॉर्डर पण दिलंय. पुरा बघा, आतमध्ये पर असे पुरा विविंग आहे पुरा साडीमध्ये और पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना त्याच्या.
ओके, आणि त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग 3500, 4000, 5000
ओके, 3,500 4,000, म्हणजे असं आपण वर्क हे घेऊ तसं आहे.
अशी वर्कवाली ब्लाऊज.
ओके,
त्याच्यामध्ये कलर पाहिजे ना, असे कलर वगैरे आपण बघू शकतो. वाईन कलर आहे.
आणि त्याचं ब्लाऊज दाखवणार का?
हा ब्लाऊज पण बघू शकतो, असे पुरा आरी वर्क ब्लाऊज आहे.
ओके, आरी वर्क केलेला आहे.
हा, पुरा हाय ब्रायडल लुक दिलाय.
ओके,
म्हणजे हे सगळे काय नवरीची कलेक्शन आहे, ब्रायडल लुक,
हे बघा, आणि त्याचा ना ब्लाऊज पीस दाखवते मी तुम्हाला मंडळी. हे बघा, छान असा तुम्हाला मोर आहेत आणि याचं काम पण बघा खूप छान असं केलेलं आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे ना.
मोराचा डिझाईन आहे. और त्याच्यामध्ये असे बघा गलेचे डिझाईन पण दिलं आहे बॅक साईड.
ओके, बॅकला पण आहे बघा, बॅकला पण आहे, पूर्ण असे मोर आहेत हे बघा बॅकला.
त्याच्यामध्ये तुम्ही कलर पण बघू शकतो, असे तुम्हाला 10 ते 12 कलर येणार.
कलर बघा, खूप सुंदर कलर आहे, तुम्हाला वेगवेगळे कलर आहेत हे बघा. आणि प्रत्येक ब्लाऊज पीसला तुम्हाला एम्ब्रॉयडरी आहे हे बघा.
मोराचा डिझाईन पाहिजे, बुट्टीवाली डिझाईन पाहिजे, सगळे डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार.
आणि कलर्स डिझाईन आपल्याकडे भरपूर आहेत. हे बघा मंडळी, आपल्याला ब्रायडल स्पेशल जर तुम्हाला काही असं ह्याच्यामध्ये पाहिजे असेल ना, हे बघा साखरपुडा स्पेशल पाहिजे असेल तर ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे विथ तुम्हाला येल्लो कलर आहे कॉन्ट्रास्ट.
कलर मॅचिंग बघा, असं नवीन कलर मॅचिंग,
नथ पैठणी आहे ही, नथ पैठणी.
नथ पैठणी. त्याच्यावर तुम्हाला चंद्रकोन डिझाईन पाहिजे, चंद्रकोन पण भेटणार.
ओके, चंद्रकोर डिझाईन पाहिजे तर.
त्याच्यामध्ये बघा अशी प्युअर कांजीवरम मध्ये पाहिजे, कांजीवरम बॉर्डर मध्ये याच्यामध्ये कलेक्शन तुम्हाला भरपूर येणार.
कांजीवरम मध्ये हे बघा भरपूर असे कलेक्शन आहे.
और हे सगळे काय प्युअर म्हणजे सेमी कपडा नाही, प्युअर मटेरियल आहे, ओरिजिनल कपडा आहे.
प्युअर मटेरियल,
और कमी कमी रेंजचे तुम्हाला प्राची फॅशन मध्ये भेटणार, म्हणजे कमी रेंज मध्ये. बघा पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे, पदर वगैरे पण बघू शकतो.
पदर वगैरे पण भरलेला आहे.
मेन काय बॉर्डर पण बघू शकतो तुम्ही, कांजीवरम बॉर्डर आहे.
बॉर्डर पण बघा मोठी आहे पूर्ण अशी, तुम्हाला छोटी नाही. आणि कॉन्ट्रास्ट कलर पण बघा खूप सुंदर असा आहे.
त्याच्यामध्ये बघा तुम्हाला अशी वेगळा वेगळा डिझाईन पाहिजे, मॅचिंग पाहिजे ना, तो पण तुम्हाला
ओके, एक सुंदर असा कोयऱ्यांचा दिसतोय मला मंडळी. हे बघा कोयरीचे बुट्टे आहेत.
असे बघा ग्रीन मध्ये तुम्हाला मॅचिंग पाहिजे ना नवरीसाठी, तुम्हाला ग्रीनला ऑरेंज.
ओके, साखरपुडा एंगेजमेंट स्पेशल असे ग्रीन फ्रेश कलर आहेत वेगवेगळे.
हे सगळे काय कांजीवरम बॉर्डर आहे, पुरा ऑल ओव्हर बुट्टी येणार. कलेक्शन ना खूप साऱ्या व्हेरायटी बघायला भेटणार. प्राची फॅशन मध्ये तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला भेटणार. बघू शकतो तुम्ही असे डिझाईन पॅटर्न वगैरे. तुम्हाला स्टार्टिंग मध्ये अशी कांजीवरम घेणार ना तुम्हाला 3000 3500 ला स्टार्टिंग येणार प्युअर मध्ये.
आणि ह्याच्यावर ब्लाऊज पीस असे भरलेले आहेत ना?
नाही नाही, ह्याच्यामध्ये काय सोबर सिंपल ब्लाउज, फक्त बॉर्डर येणार.
ओके, सिंपल ब्लाऊज आहे, सिंपल ब्लाऊज आहे.
सगळे कांजीवरम आहे ना, भरपूर आहे.
ओके, कांजीवरम. ओके
तुम्ही हे सगळे कलेक्शन बघायचे असेल ना तर प्राची फॅशन मध्ये व्हिजिट द्या, तर तुम्हाला खूप सारा व्हेरायटी, बस्त्याची व्हेरायटी, नऊवारी दहावारी सगळे कलेक्शन आहे आमच्याकडे.
ओके, पुढे ना खूप छान असं नवीन व्हरायटी आलेली आहे.
नाही, साऊथ मध्ये आहे, साऊथ एकदम वेगळा बॉर्डर दिलाय.
ओके, साऊथ सिल्क मध्ये कलेक्शन आलेलं आहे.
बॉर्डर वगैरे पण बघू शकतो तुम्ही, थोडा वेगळा,
ओके, वेगळा हे बघा सुंदर अशी मोठी बॉर्डरच आलेला आहे आणि कलर पण बघा मस्त असं आहे. डॉलरची साडी आहे.
पुरा ऑल ओव्हर डॉलर बुट्टी आहे.
ओके, डॉलर बुट्टी आहे.
मेन बॉर्डरला पण बघा लुक, त्याच्यामध्ये कलर पाहिजे ना तुम्हाला, कलर वगैरे पण हे सगळे धुपछाव कलर,
कलर्स वगैरे पण बघा खूप सुंदर कसे असे कलर आहेत.
हे बघा कलर पण धुपछाव कलर आहे.
आणि त्याचं प्राइस वगैरे काय आहे दादा?
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 3500 पासून आहे, 4000 5000 6000
ओके, आणि कलर पण बघा मस्त मस्त असे कलर आहेत.
बघा असं
3500 पासून आपल्याला स्टार्ट आहे.
हा स्टार्ट आहे ना.
ग्रीन स्पेशल बघूया आपण साडी. हे बघा ही पण पैठणीमध्येच आहे.
हे पण एक बघू प्युअर पैठणी म्हणजे येवलाच आहे.
ओके, प्युअर पैठणी. त्याचं प्राइस वगैरे काय आहे प्युअर पैठणी?
डिझाईन वगैरे पण बघू शकतो.
प्युअर पैठणीचं
म्हणजे कमी रेंज पासून तुम्हाला भेटणार प्राची फॅशन मध्ये,
ओके काय आहे तरी पण?
4000 5000 पर्यंत आहे ना.
ओके, 4 ते 5 हजाराच्या रेंजमध्ये.
पदर वगैरे पण बघू शकतो, डिझाईन वगैरे पण बघा, काहीतरी वेगळा डिझाईन.
ओके,
त्याच्यामध्ये कलर पाहिजे ना, कलर पण तुम्हाला भरपूर कलर आहे ना. हे बघा असे डिझाईन तुम्हाला प्रत्येक डिझाईनला तुम्हाला 5-5 6-6 कलर येणार.
कलर्स आपल्याला अवेलेबल मिळतील.
सगळे डिझाईन मध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर येणार.
ओके,
हा बघा, हा पण मस्त कलर. खाली दाखवले ना पैठणीमध्ये, त्याच्यामध्येच कलर आहे. हा एक कलर येणार. असे तुम्हाला सेल्फ हवे सेल्फ मध्ये, म्हणजे कॉन्ट्रास्ट नको ना तुम्हाला, सेल्फ मध्ये पण भेटणार.
सेल्फमध्ये पण मिळेल. हा बघा, येल्लो मध्ये तुम्हाला असा जांभळा कलर आहे.
कलर खूप
हा बघा.
जांभळा आहे असे बघा.
ओके, येल्लोचा कॉन्ट्रास्ट आहेत सगळे.
हा पण मस्त कॉम्बिनेशन. त्याच्यामध्ये बघा, पिंक कॉम्बिनेशन पाहिजे पिंक कॉम्बिनेशन, अशी सेल्फ मध्ये पाहिजे सेल्फ मध्ये, येल्लो मध्ये. और हे पण बघा एक wine colour, wine with red.
Wine colour.
Colour option तो भरपूर आहे तुम्हाला.
ओके.
फक्त तुम्ही प्राची फॅशन मध्ये विजिट द्या और तुम्हाला कलेक्शन खूप सारा व्हेरायटी बघायला भेटणार. और आमच्या ब्रांच सिर्फ दादर ईस्टला आहे, प्राची फॅशन, हिंदमाता रोडवर. स्टेशन पासून तुम्हाला 5 मिनिट लगेगा शॉप पे विजिट करने के लिए. बघू शकतो तुम्ही डिझाईन वगैरे, खूप भरपूर डिझाईन येणार.
ह्याच्या ताई, तुम्ही इथे प्राची फॅशनमध्ये आलात तर तुमचं काही लग्न स्पेशलसाठी खरेदी करताय की काही?
लग्नासाठी.
ओके, लग्नासाठी. तर कसं वाटलंय तुम्हाला हे प्राची फॅशनमध्ये?
छान आहे. माझ्या मोठ्या मुलीचा पण बस्ता मी इकडेच केला सगळा.
ओके, बस्ता बांधला आणि आता पण साड्या घ्यायला तुम्ही आलाय.
हो. आता मुली, हो, मुलीच्या लग्नासाठी.
ओके, आणि कलेक्शन वगैरे भरपूर छान आहे.
छान आहे, छान आहे.
तर आपल्या व्ह्युअर्सना काय सांगाल, नक्की एकदा या प्राची फॅशन.
एकदा विजिटला येऊन जा.
ओके, आणि छान कलेक्शन आहे.
हो, छान कलेक्शन एकदम.
ब्रायडल स्पेशल महाराष्ट्रीयन पॅटर्न खूप छान छान आहे.
ब्रायडल सगळे भेटणार.
Okay, thank you.
Welcome.
आता भाऊ काय दाखवताय तुम्ही आम्हाला?
10 वार दाखवतो, 10 वार.
ओके, दहावारी.
म्हणजे पैठणीमध्ये मऊ कपडा आहे.
ओके, नऊवारी म्हणजेच दहावारी.
हा, नऊवारी, नऊवारी 10 वारी दोन्ही दाखवतो तुम्हाला.
ओके,
असे बघा, पैठणीमध्ये पाहिजे पैठणीमध्ये, म्हणजे तुम्हाला शिवून पाहिजे ना, शिवून पण भेटणार.
रेडीमेड पण आपल्याला मिळेल.
नाही नाही, भेटून जाणार तुम्हाला शिवून.
ओके, रेडीमेड वगैरे शिवून मिळेल.
हा बघा, पदर वगैरे पण बघा.
तर नऊवारीमध्ये स्टार्टिंग वगैरे काय आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग तुम्हाला 1500 पासून येणार 10 वार.
ओके, दहावारी.
9 वार घेणार तर तुम्हाला 350 400 पासून येणार.
ओके, 350-400 पासून. आणि ह्या दहावारी साड्या आहेत ना सगळ्या?
हा, हे सगळे 10 वार मध्ये तुम्हाला पैठणी, कांजीवरम बॉर्डर, पेशवाई बॉर्डर, सगळे बॉर्डर भेटणार. बघू शकतो तुम्ही पदर वगैरे, बुट्टी वगैरे, खूप सारा व्हरायटी आहे. असे बघा, तुम्हाला आंबा आंबा कलर पाहिजे, पिवळा कलर पाहिजे, सगळे कलर तुम्हाला भेटणार.
ओके, म्हणजे आता आमच्या महाराष्ट्रांमध्ये लग्न लावण्यासाठी आम्ही येलो प्रेफर करतो.
हा, येल्लो, प्रॉपर येल्लो कलर म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मॅचिंग तुम्हाला वेगळं वेगळं पाहिजे ना, red, pink, blue, sky blue, सगळे कॉम्बिनेशन भेटणार.
okay, contrast colour वेगवेगळे येतील.
मोरपिसी कलर. असे बघा, येल्लो मध्ये तुम्हाला कलेक्शन पाहिजे ना, तो हे पण बघू शकतो तुम्ही. अशी कांजीवरम बॉर्डर,
पुढे तुम्हाला पैठणीमध्ये दाखवतात आहे.
पैठणीमध्ये पुरा ब्रायडल लुक.
ओके.
पदर वगैरे पण बघू शकतो, भरलेला पदर आहे और पुरा साडीला एम्ब्रॉयडरी वर्क दिलंय.
हां,
त्याला येणार तुम्ही शिवशाही महाराणी जशी एक मस्त आहे.
मुनिया पैठणी आहे.
हा मुनिया पैठणी बॉर्डर.
पैठणी. ओके, त्याच्यामध्ये पण
नथमध्ये तुम्हाला ब्लाऊज पण हेवी आहे, म्हणजे भरलेला ब्लाऊज आहे.
ओके, भरलेला एम्ब्रॉयडरी ब्लाऊज आहे.
और याच्यामध्ये काय आहे, पैठणी बॉर्डर आहे बघा, पैठणीमध्ये पुरा नथ डिझाईन आहे. और हा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, असे पुरा वर्कवाली ब्लाऊज आहे, म्हणजे रेडी टू वेअर आहे. फक्त तुम्हाला शिवायचे ब्लाऊज ब्रायडल मध्ये.
दोराच्या डिझाईन मध्ये आहे छान असा.
कलर पाहिजे कलर पण येणार, 8 ते 10 कलर येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला असे बघा बनारसी टाईप पाहिजे ना, बनारसी टाईप 10 वार, 10 वार, 10 वार पण आहे, 6 वारी पाहिजे 6 वारी पण आहे.
हे दहावारी आहे. ओके, दहावारी.
म्हणजे 10 वार आहे सेल्फ मध्ये.
ओके, सेल्फमध्ये.
और पुरा ऑल ओव्हर
आणि आपल्याला कॉन्ट्रास्ट कलर पाहिजे असेल त्याच्यात कॉन्ट्रास्ट पण आहे.
कॉन्ट्रास्ट पाहिजे ना, कॉन्ट्रास्ट पण आहे, कॉन्ट्रास्ट पण दाखवतो तुम्हाला. और बघू शकतो पुरा प्युअर मटेरियल आहे कत्तान सिल्क मध्ये.
कॉम्बिनेशन ग्रीनला आहे, खूप छान असं.
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 5 कॉम्बिनेशन येणार, ग्रीन येणार, चिंतामणी येणार, पिंक येणार, रेड येणार, राणी येणार, सगळे कॉम्बिनेशन बघायला भेटणार.
ओके,
बघू शकतो पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे. 10 वार 12 वार साडी आहे, म्हणजे मोठी साडी आहे. तुम्हाला शिवून पाहिजे शिवून घाला, डायरेक्ट अशीच घालायचे तुम्ही घालू शकतो. त्याच्यामध्ये बघा असे वेल डिझाईन पाहिजे, वेल डिझाईन भरलेला डिझाईन.
ही पण दहावारीच आहे का?
हा हे सगळे 10 वार कलेक्शन दाखवले.
ओके.
और याच्यामध्ये तुम्हाला 6 वार कलेक्शन पाहिजे ना, सालू, बनारसी, सिरोस्की, डायमंड सगळे कलेक्शन बघायला भेटणार. एक सेकंड,
दादा, आता दादा आपल्याला काय दाखवताय तुम्ही?
हे सगळे आता सहावारीमध्ये तुम्हाला सालू टाईप पाहिजे ना तुम्हाला, हे बघू शकतो.
ओके, ब्रायडल स्पेशल असं शालू.
हा ब्रायडल मध्ये म्हणजे
तर आपल्याकडे ब्रायडल स्पेशलचं प्राइस वगैरे काय आहे?
म्हणजे असे बघा ब्रायडल मध्ये तुम्हाला कमी पासून तुम्हाला येणार.
मंडळी, आपण ना शालू स्पेशल असं बघूया.
सालू मध्ये तुम्ही बघू शकतो विदाऊट सिरोस्की, म्हणजे तुम्हाला 2000, 2200, 2500
कलर्स बघा तर. ओके, 2000 म्हणजे पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
हा स्टार्ट आहे ना तुम्हाला फिनिशिंग सगळे करून भेटणार.
ओके ओके,
त्याच्यामध्ये बघू शकतो कॉन्ट्रास्ट पाहिजे ना तो हा कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहिजे तो कॉन्ट्रास्ट पण बघू शकतो.
कॉन्ट्रास्ट कलर आहे
पदर वगैरे पण कॉन्ट्रास्ट आहे, ब्लाऊज आहे.
आणि बुट्ट्या पण आहेत कॉन्ट्रास्ट मध्ये. हे बघा, छान असा वेगळा पेस्टल कलर आहे.
हे सगळे काय पेस्टल कलर. त्याच्यामध्ये बघा असे तुम्हाला कलर वगैरे पाहिजे नवरीसाठी येल्लो कलर तो हे पण बघू शकतो.
ओके, ऑरेंजचं कॉम्बिनेशन आहे हे बघा.
और त्याच्यामध्ये बघा पेस्टल कलर मध्ये पाहिजे तो हा पण मस्त आहे, पेस्टल कलर मध्ये लाईट कलर. तुम्हाला डार्क नाही हवे ना तर तुम्हाला लाईट कलर पण बघायला भेटणार. और असे बघा बनारसी चालू मध्ये सगळे कलर कॉम्बिनेशन वेगळं वेगळं.
हे बनारसी शालू सगळे पूर्ण. ओके,
त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो पेस्टल, पेस्टल मध्ये सेल्फ मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट पण येणार.
पेस्टल कलर, हा पिंक मध्ये आहे, सेल्फ कलर आहे.
हा सेल्फ आहे और हे सगळे काय प्युअर मटेरियल आहे, म्हणजे प्युअर कपडावर आहे, पुरा वेल डिझाईन दिलाय सेल्फ मध्ये. कलर वगैरे हवे ना तुम्हाला प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला
हे बघा, मी समोरून तुम्हाला कलर्स दाखवते आणि त्याचे डिझाईन पण दाखवते.
असे बघा, तुम्हाला कलर हवे तो कलर पण येणार, 5-6 कलर येणार प्रत्येक मध्ये.
खूप सुंदर असे
त्याच्यामध्ये पण हा पण एक बघू शकतो लेमन कलर,
लेमन कलर आहे आणि त्याला चॉकलेटी कलरची बॉर्डर आहे बघा.
कॉन्ट्रास्ट बघा, थोडा वेगळा कॉन्ट्रास्ट दिलाय.
कॉन्ट्रास्ट आहे, चॉकलेटी कलर आहे बघा, कॉन्ट्रास्ट आहे.
त्याच्यामध्ये खूप भरपूर पॅटर्न आहे.
हे बघा, पॅटर्न भरपूर आहेत, कलर पण भरपूर आहेत. तुम्ही शॉपमध्ये एकदा आलात ना तर तुम्हाला कलर डिझाईन भरपूर बघायला मिळतील.
असे बघा रेग्युलर तुम्हाला अशी कॉन्ट्रास्ट हवे ना, हे पण सगळे डिझाईन बघू शकतो. अशी पुरा वेल डिझाईन आहे, भरलेला डिझाईन आहे और हे सगळे
ओके, आणि गोंडे पण आहेत त्याला, मला दिसत आहेत गोंडे पण आहे.
प्युअर मध्ये आहे, प्युअर कत्तान सिल्क आहे, पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे विदाउट सिरोस्की. तुम्हाला सिरोस्की वगैरे हवे ना तो पण आहे ना. असे बघा पेस्टल मध्ये डिझाईन पण अनकॉमन डिझाईन,
वेलींची बुट्टी आहे त्याच्यावर,
डिझाईन सेल्फ हवे सेल्फ मध्ये अशी बुट्टीवाली, ही पण एक बघू शकतो. अशी कलर वेगळा
छान असा कलर आहे बघा, खूप सुंदर असा कलर आहे.
कलर वगैरे पण बघू शकतो, डिझाईन वगैरे पण बघू शकतो तुम्ही. त्याच्यामध्ये बघा अशी थोडीशी फॅन्सी अजून पाहिजे ना, तर ही पण एक नवीन डिझाईन आलाय, म्हणजे असे लेस बॉर्डर मध्ये गोल्डन पट्टी दिलाय.
ओके, लेस बॉर्डर, ओके, लेस मध्ये आहे. हा, त्याचा रेंज वगैरे काय आहे साधारण?
आणि याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग 2000 2000 2200 तुम्हाला स्टार्टिंग रेंज आहे ना.
ओके, 2000 पासनं. ओके, हे बघा, 2200 पासनं रेंज वगैरे आहे आपल्याला. अगदी तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये शालू मिळते. ज्यांचं बजेट वगैरे कमी असेल ना त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतो कम से कम 20 से 25 डिझाईन आहे और प्रत्येक डिझाईनला तुम्हाला 10-10 12-12 कलर येणार.
ओके,
कलर पण बघू शकतो, हिरवा पाहिजे तुम्हाला, ग्रीन पाहिजे, मोर.
आणि हे बघा, तुम्हाला ना मी बॉर्डर दाखवते. ही बघा, मस्त अशी बॉर्डर दिलेली आहे आणि त्याच्यात ना बुट्ट्या पण बघू शकता, वेगवेगळ्या बुट्ट्या आहेत तुम्हाला.
त्याच्यामध्ये बघा तुम्हाला सेल्फ हवे सेल्फ घ्या, तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे ना तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण आहे.
ओके, हे बघा, आणि त्याची बॉर्डर पण बघा, मस्त अशी बॉर्डर आहे
त्याच्यावर थोडा भरलेला पाहिजे ना वेल डिझाईन, तो हे पण एक बघू शकतो.
मोरपिसी कलरची.
फक्त 25 से 3000 पर्यंत पुरा वेल डिझाईन सिरोस्की, पुरा ऑल ओव्हर सिरोस्की डिझाईन, पुरा झिरो डायमंड दिले आहे.
ओके, 2500 ते 3000 पर्यंत.
त्याच्यामध्ये बघा असे तुम्हाला डिझाईन वगैरे वेगळे वेगळे येणार, कलर पण वेगळे येणार और भरपूर कलर पॅटर्न येणार तुम्हाला. तुम्ही ही सगळे कलेक्शन बघायचे असेल ना तर प्राची फॅशनला भेट द्या तुम्ही, और खूप नवीन नवीन डिझाईन बघायला भेटणार.
दादर आपल्या ईस्टलाच आहे, जवळ स्टेशनपासून 10 मिनिटाचं वॉकेबल आहे.
अंतरा ज्वेलर्सच्या समोर आहे दुकान.
ओके, हे बघा, कोणालाही विचारलात ना, तुम्ही इथे आलात ना, तुम्हाला लेफ्ट साईडलाच यांचं शॉप आहे दिव्या फॅशन म्हणून. आणि हे बघा शालूस बघा, अजून भरपूर कलर्स आहेत.
त्याच्यामध्ये तुम्हाला सालू नवरीची स्पेशल सालू पाहिजे ना तो ही पण एक बघू शकतो, प्युअर कत्तान मध्ये
ओके, हा पूर्ण डायमंड मध्ये आहे.
डिझाईन वगैरे पण बघू शकतो.
ओके, हा भरलेला आहे डायमंडमध्ये.
पुरा सिरोस्की जी बघू शकतो. कलर पाहिजे कलर पण येणार. तो सेल्फ मध्ये आहे. त्याच्यामध्ये असे बघा कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार, डिझाईन पण
तुम्हाला मस्त असं राणी कलर दाखवते आणि ग्रीनचं असं त्याला कॉम्बिनेशन आहे बघा, खूप सुंदर असं.
कलर वगैरे पाहिजे ना भरपूर कलर येणार तुम्हाला. कॉन्ट्रास्ट हवे, सेल्फ हवे, सगळे कलर कॉम्बिनेशन येणार. हे पण बघू शकतो तुम्ही सेल्फ मध्ये.
तो दाखव.
और असे तुम्हाला सिरोस्की वगैरे पाहिजे ना,
आणि ह्याचा पण बघा मस्त असं तुम्हाला कोयरींची तुम्हाला बुट्टे आहेत आणि कलर कॉम्बिनेशन पण बघा खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे.
असे तुम्हाला डिझाईन वेगळे वेगळे येणार, कलर वेगळे वेगळे येणार. डार्क कलर हवे डार्क कलर घ्या, धुपछाव कलर पाहिजे धुपछाव कलर. हे सगळे बनारसी मध्ये आहे चालू. सिर्फ नवरीची स्पेशल आहे. हे पण बघू शकतो कॉन्ट्रास्ट मध्ये.
ओके,
और हे सगळे काय प्युअर कपडा आहे, प्युअर कपडा आहे, पुरा ऑल ओव्हर सिरोस्की काम दिले आहे. त्याच्यामध्ये बघा सेल्फ मध्ये पाहिजे सेल्फ मध्ये, वेल पाहिजे वेल डिझाईन तुम्हाला अशी बुट्टीवाली पाहिजे बुट्टीवाली बघू शकतो.
सुंदर असे कलर आहेत सगळे.
और लवकर से लवकर तुम्ही या प्राची फॅशनला भेट द्या, तुम्हाला खूप सारे कलेक्शन बघायला भेटणार.
मंडळी, लग्न सीझन आता जोरात चालू आहे ना, तर तुम्हाला अशी खरेदी छान छान साड्यांची करायची असेल ना तर प्राची फॅशनमध्ये हिंदमाता दादरला यांचं शॉप आहे. इथे कलेक्शन भरपूर आहे.
हे पण ब्रांच आहे. हे बघा आपण मस्त आहे प्युअर मध्ये आहे, प्युअर कत्तान सिल्क चालू आहे, नवरीची स्पेशल.
ओके, आणि पूर्ण असं बघा डायमंडनी भरलेला आहे. बघा मी जवळून दाखवते तुम्हाला, डायमंडनी भरलेला आहे. तो नाही दाखवला. हे बघा, आणि तुम्हाला असं साध्यामध्ये पाहिजे असेल ना, असं आपल्या कसं लग्न म्हटलं का फंक्शन भरपूर असतात, तर असं तुम्हाला हे बघा कोयरीमध्ये बॉर्डर आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे त्याला रेडचं.
अशी छोटी बॉर्डर मध्ये हवे तर तुम्हाला हे पण एक बघू शकतो. एकदम छोटीशी बॉर्डर, पूरा ऑल ओव्हर डिझाईन बघू शकतो. बॉर्डर पण और कलर वगैरे पण तुम्हाला भेटणार, 10-12 कलर भेटणार.
असे कलेक्शन आहेत प्राची कलेक्शन, प्राची फॅशनमध्ये. हे बघा, आणि इथे ना हा असं सेल लागलेला असतो हर टायमाला, बाहेर असं साड्यांचा सेल लागलेला असतो. बघा, अगदी 200 रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत साड्या वगैरे. हे बघा, आणि तुम्हाला पार्टी वेअर वगैरे पण साड्या पाहिजे असतील ना तर हे बघा ह्या पण आहेत. प्राची फॅशन दादर हिंदमाताला यांचं शॉप आहे. तर मंडळी, तुम्हाला छान छान अशा साड्या घ्यायच्या असतील, मेन काय स्पेशल अशा ह्यांच्याकडे तुम्हाला वर्कवाल्या साड्या आणि 2 ते 3 हजाराच्या रेंजमध्ये. त्याशिवाय तुम्हाला इथे ना आहे 2 ते 3 हजाराच्या रेंजमध्ये.
बेफिक्र रहिए, रेट का आपको किधर फर्क नहीं पड़ेगा.
आणि छान अशी शॉपिंग करायची असेल लग्नाची तर ह्या प्राची फॅशनमध्ये तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि सुंदर अशी शॉपिंग करून जावा आपल्या लग्नासाठी किंवा काही फंक्शन असेल ना त्यासाठी छान अशी शॉपिंग करून जावा.
हाथ बदले बॉय पहले किसमें है ना, दो वाले दो जन, उसमें भी दो भी अच्छा ही गिरा गया.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आणि मेन काय नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया.
हाँ, उसने भी वही पसंद किया.
असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. बाय मंडळी.